नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळी फराळमध्ये आज मी बनवून घेतली खोबऱ्याची बर्फी. त्याच्यामध्ये मावा टाकलेला आहे आणि खोबऱ्याचा किस वापरून यालाच आपण खोबरा पाक देखील म्हणू शकतो. अशी ही खोबऱ्याची बर्फी दिवाळीमध्ये तुम्ही मिठाई म्हणून देखील वापरू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवली तर पंधरा दिवस देखील खराब होणार नाही आणि बाहेर ठेवली तरी देखील आठ दिवस चांगली राहील. तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारी खोबरा बर्फी या दिवाळीत तुम्ही देखील नक्की बनवा. खूप साऱ्या छोट्या छोट्या टिप्स आहेत, बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी साहित्य बघून घेऊ. साहित्यामध्ये मी इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. हा खोबऱ्याचा किस मी तयारच रेडीमेड घेतलेला आहे. सोबतीला साखर आहे, मावा आहे, चवीसाठी वेलदोड्याची पावडर आणि सजावटीसाठी पिस्त्याचे काप. अर्धा किलो खोबऱ्याचा किस, अर्धा किलो साखर, एक पाव मावा, वेलदोडा आणि पिस्ता एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. या बर्फीमध्ये तुपाचा किंवा तेलाचा अजिबात वापर करायचा नाहीये, म्हणून सर्वात आधी आपल्याला पाकाने सुरुवात करायची आहे. त्याच्यासाठी मी कढईमध्ये अर्धा किलो जी साखर घेतलेली आहे ती संपूर्ण टाकून घेतली. आता त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकायचं. अर्धा किलो साखरसाठी एक वाटी पाणी पुरेसे आहे. साखर ओली होईल एवढंच पाणी टाकायचं. तर आपण पाक हा साखर विरघळेपर्यंत चमच्याने कालवत राहायचा आहे, म्हणजे एकसारखा पाक तयार होईल. साधारण पाच ते सात मिनिटात पाकाला चांगली उकळी येते. एक तारी पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. चमच्याने असा बोटावर घ्यायचा, चिकट लागायला लागला म्हणजे पाक तयार आहे. आता बर्फी बनवण्यासाठी आपला पाक इथे तयार झालेला आहे. त्याच्यात आपण मावा वापरणार आहोत. तर हा जो एक पाव मावा मी घेतलेला होता तो संपूर्ण पाकामध्ये ओतून घ्यायचा आणि चमच्याने कालवत जायचा. पाकाच्या उष्णतेमुळे संपूर्ण मावा हा विरघळेल आणि चार ते पाच मिनिटात संपूर्ण मावा हा पाकामध्ये एकजीव होईल. लगेचच पाकाला चांगली परत उकळी घ्यायची. कमी गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आणि ह्या पाकामध्येच आपल्याला आता खोबऱ्याचा जो किस घेतलेला आहे तयार तो टाकायचा आहे. आतापर्यंत आपण बघितलं ना तर अजिबात तूप किंवा तेलाचा आपण याच्यामध्ये वापर केलेला नाहीये आणि साखरेचं प्रमाण देखील कमीच आहे. तुम्हाला जर का अजून गोड कमी लागत असेल तर तुम्ही थोडीफार साखर कमी करू शकता किंवा गोड पाहिजे असेल तर थोडी वाढवू शकता, पण हे प्रमाण अगदी योग्य आहे. मुलांना तर ही अशी बर्फी अगदी पौष्टिक असते, हेल्दी देखील असते आणि मधल्या वेळेत केव्हाही आपण अगदी झटपट अशी गोड मिठाई काही खावीशी वाटली तर बनवू शकतो. आता खोबऱ्याचं किस टाकल्यानंतर हे सारण एकसारखं कालवते, तसतसं ते कोरडं होतंय आणि गॅस आपला कमीच आहे. कडेने सुटायला लागलं म्हणजे आता हे बर्फी बनवण्यासाठी सारण तयार आहे. गरम असतानाच आपण जी विलायची पावडर घेतलेली आहे ती टाकून घ्यायची. परत चमच्याने चांगलं मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचं. सारण थोडंसं थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं. तोपर्यंत इकडे ज्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये आपण हे सारण ओतून बर्फी तयार करणार आहोत त्या ताटाला थोडंसं तूप लावून एकसारखं पसरून घ्यायचं आणि संपूर्ण सारण त्याच्यामध्ये ओतायचं. इथे हे सारण आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. जर का तुम्हाला थोडंसं हे ओलं वाटलं तर तुम्ही सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता, पण आता गरज पडणार नाही, लगेचच याची बर्फी तयार होईल. फक्त चमच्याने किंवा वाटीने व्यवस्थित हे सेट करून घ्यायचं. एकसारखं व्यवस्थित पसरवलं गेलं की लगेच त्याच्यात पिस्त्याचे काप टाकायचे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही दुसरे देखील ड्रायफ्रूट्स याच्यात वापरू शकता, पण ही खोबऱ्याची बर्फी अगदी पांढरी शुभ्र अशी दिसते आणि तिच्यावर फक्त पिस्त्याचे काप टाकून सजावट केली तर अगदी रेडीमेड जशी मिठाई मिळते तशीच ही मिठाईसारखी बर्फी तयार होते. आता दहा ते पंधरा मिनिटात अशी ही चांगली कोरडी होते, हाताला चिपकत नाही, म्हणजे आता त्याच्या वड्या तयार करायला काही हरकत नाही. तर आपल्याला पाहिजे त्या आकारात वड्या तयार करून घ्यायच्या. बनवायला सोपी आहे, दिसायला जेवढी सुंदर दिसते तेवढी खायला देखील खूपच छान लागते. तर या दिवाळीत तुम्ही देखील नक्की बनवा. माझे तर खूपच दिवाळीची धावपळ चालू आहे, अक्षरशः रात्री उशिरापर्यंत कामं चालू आहेत. परत व्हिडिओ बनवण्यासाठी, एडिटिंग करण्यासाठी अजून बराच वेळ जातो, पण तुमची साथ आहे म्हणून तुम्ही जास्तीत जास्त माझे व्हिडिओ बघतात आणि सगळ्यांना व्हिडिओ रेसिपी आवडतात आणि तुमच्या कमेंट्स वाचल्यावर माझा उत्साह आणखीनच वाढतो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Jyoti Annapurna Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच दिवाळीच्या नवीन व्हिडिओ रेसिपीसह. धन्यवाद.